चला आता आहे ना डॉक्टरला फोन करते. हॅलो हॅलो,
हा हा बोला.
अ, मलिंगा डॉक्टर आहे का?
हो, मी मलिंगाच बोलतोय.
अ, डॉक्टर साहेब, अ, तुम्ही ना आमचे फॅमिली डॉक्टर आहे, तुम्ही मला ओळखलं का नाही?
हो, शांताबाई बोलताय, नंबर सेव्ह आहे.
हो हो, तुम्ही क- ओळखलं हो? बरोबर.
हो मग.
अ, तुमच्याशी ना थोडं बोलायचं होतं मला.
या ना हॉस्पिटलला मग.
कारण कसं आहे, तुम्ही आता फॅमिली डॉक्टर असल्यामुळं मी तुम्हाला मनातली गोष्ट सांगते ना.
हां हां.
हां, हॉस्पिटलला आले असते पण तिथं आपल्याला नाही बोलता येणार हो. तुम्ही घरी या ना माझ्या.
बरं, माझं आता पेशंट आहे माझ्याकडे, झालं का येईल मी थोड्या वेळाने.
हां, बरं बरं, चालेल चालेल.
चालेल चालेल, हो.
पण या बरं का नक्की डॉक्टर साहेब.
नाही नाही, तुम्ही जुने पेशंट आहे आमचे, तुमच्याकडे यावंच लागेल ना.
हां, चालेल चालेल, ठीक हो.
ओके ओके. शांताबाई,
या या डॉक्टर साहेब या.
सगळे पेशंट केले मग तुमच्याकडे आलो.
हां हा ना, पण आले ना तुम्ही, त्याला महत्व आहे.
अहो तुम्ही
डॉक्टर कधी कोणाच्या घरी जाता का? पण तुम्ही आता आमच्या जवळचे म्हणून आले नाही का?
नाही नाही, तुमच्यासाठी यावंच लागतं, तुम्ही फार जुने पेशंट आहे आमचे.
हो हो.
बोला ना, काय सांगत होते?
डॉक्टर साहेब, खूप मोठी समस्या आहे. आता आम्ही नेहमी दवाखान्यात येतो, पण मग ह्या एवढ्या आतल्या गोष्टी काही सांगत बसत नाही.
हां.
पण आज म्हटलं कसं आहे, खूप दिवस झाले ना हो, किती दिवस दम काढणार नाही का?
हां.
म्हटलं आता डॉक्टरांना सगळं खरं खरं सांगूनच द्यावं.
हां.
आता बघा ना, पाच वर्ष झाली माझ्या लग्नाला, अजून मला आहे ना मूलबाळच होत नाही हो. अं, माझा नवरा आहे ना हो, म्हणजे असं नीट बोलतच नाही.
हं.
त्याच्या अंगात आहे ना अशी तरतरीच नाही हो. नुसता कमजोर असा ढिला पडून गेला एकदम.
हो का, तीच समस्या आहे तुमची.
हा, मग मी काय म्हटले, आता डॉक्टरांना हे दवाखान्यात कसं पेशंट वगैरे असतात, आपल्याला हे असं बोलता नाही येत.
हो हो. नाही तेच.
म्हणून म्हणलं डॉक्टरांना वाटलं तर फी देऊन टाकू घरी यायची, पण घरी येऊनच बोलू काय आहे ते मोकळं.
नाही, हिच्यामध्ये अ, गोळ्या वगैरे उपचार वगैरे असतात खूप.
हा, आता तुम्ही सांगा डॉक्टर साहेब, पाच वर्ष झाली लग्नाला आणि अजून मूलबाळ नाही आहे. त्या माणसाच्या अंगात ताकदच नाही तर कसं मूलबाळ होईल हो?
नाही, मी सांगू का तुम्हाला? चालेल ना? सांगितलं मोकळं बोलत चालेल ना?
हा, सांगा ना.
हां, मी तुम्हाला एक ना पॉवरची गोळी देतो, म्हणजे लिहून देतो, मेडिकलला मिळते ती.
हा.
तेच ना, ती गोळी ती गोळी तुमच्या नवऱ्याला पाण्यासोबत किंवा दुधासोबत द्यायची, फरक जाणवेल.
हं. हा हा ना, मूलबाळ होईल ना पण.
अहो, त्या गोळीमध्ये त्यांना शक्ती येईल, एकदम पॉवर येईल. त्या गोळीमुळे काय होईल, त्यांच्यामध्ये एकदम जोश येईल, पॉवर येईल, शक्तिवर्धक गोळी आहे ती.
हा हा. अरे बापरे, शक्तीवर.
हां, ती गोळी घेतल्याबरोबर ते तुमच्यासोबत काम क्रीडा करतील, लगेच तुम्हाला मूल होऊ शकतं.
हा.
हा का?
अहो त्याच्यामध्ये एवढी पॉवर आहे ना, लगेच जोश येईल, त्यांच्यात शक्ती येईल.
अरे बापरे, मग द्या ना डॉक्टर साहेब गोळी.
हो. आणि अशा बऱ्याच जे पेशंट आहेत त्यांना हेच सांगतो मी.
हा ना?
हो, आणि बऱ्याच लोकांना गुण आलेला आहे तो.
हा का?
हो, आणि कारण माझ्या बाबतीत सुद्धा तसं घडलं होतं आणि डॉक्टरच्या बाबत सुद्धा घडतं असं.
हा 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 हा
मीच ती गोळी घेतली होती. हा, मला पण त्याचा फायदा झाला.
हा का?
कारण तुम्ही आमच्या जवळच्या पेशंट असल्यामुळे मग तुम्हाला सांगावंच लागेल ना.
हा हा. मी काय म्हणते डॉक्टर साहेब, मग ती गोळी द्या ना मला आता लगेच असेल तर.
हां. आणि आता तर आता ती गोळी मला आधी जर तुम्ही कॉल केला असता येताना घेऊन आला असतो मी.
हा ना? अरे बापरे.
आणि एक काम करतोय आता मी व्हॉट्सअपवर तुम्हाला ती गोळीचं नाव पाठवतो आणि कोणाला तरी मेडिकलवर पाठवा, मेडिकलवर ती मिळून जाईल ना गोळी.
हा हं. हा ना? बरं बरं, लवकर पाठवा मग मोबाईल.
हां, आणि लग नाही, आणि आजच करा, आजपासूनच कामाला लागेल.
नाही आता ते काला सांगायला लागत डॉक्टर साहेब, आज पाच वर्ष झाले पोरासाठी असा आत्मा आमचा झुरू राहिला माहिती, तरी आम्हाला मूल बाळ होईना हो डॉक्टर साहेब.
हां. नाही नाही, तुम्ही पाच वर्ष वाट बघायची ना, तीन वर्षातच सांगायला, दोन तीन वर्ष झाले तेव्हाच काहीतरी उपचार करायला पाहिजे होतो.
हा, पण आम्हाला कसं वाटलं आज होईल उद्या होईल आज होईल उद्या होईल, चाललं होतं एक एक दिवस ढकलत.
हां, ठीक आहे, करून घ्या आज.
नाही नाही, आता तुम्ही ना फक्त ते गोळीचं नाव पाठवा.
हां
एकदा गोळी आणली रे आणली का गपचिप मानावऱ्याला देते.
हां, जे चालेल.
हा कसं आहे, मी ना बाळासाठी खूप आतुर झाले हो.
नाही नाही
मला देवाला म्हणते मला काय नको देऊ, फक्त मला एक आहे ना मस्त गोंडस असं छोटंसं बाळ दे.
नाही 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 हो, प्र प्रत्येक कुटुंबाला वाटतं आपल्या घरात पाळणा हलायला पाहिजे,
प्रत्येक अ, स्त्रीची ती अपेक्षा असते ना हो.
ती इच्छाच असते ना. आता काय, आता आमच्याकडे माहिती नाही, रोज स्त्रिया हेच समस्या घेऊन येतात.
मग हा आता तुम्ही डॉक्टर हुशारच आहे ना हो.
मग मग चला मी येऊ का?
तेच. चालेल. हा या मग, चहा पाणी वगैरे घ्या.
नाही नाही, आता मला दुसरी दुसऱ्या पेशंटकडे जायचं प्रत्येकाकडे.
हा हा
ते आपल्या असे तुम्हाला माहिती आहे, घरोबा खूप आहे, प्रत्येकजण घरीच बोलवतात आपल्याला.
हा हा.
येऊ का मी?
हो या मग.
चला येऊन मी पाठवतो तुम्हाला.
हा हो हो, लवकर पाठवा डॉक्टर साहेब.
हो हो हो.
बरं झालं डॉक्टरांना घरी येऊन समस्या सांगितली, पण बिचारा डॉक्टर इतके चांगले आहे, त्यांनी बरोबर आता गोळीचं नाव पाठवणार आहे. पॉवर येईल म्हण तुमच्या नवऱ्याच्या अंगामध्ये आणि तुम्हाला बाळ पण होईल. मला ना इतका आनंद हो राहिला ना, कधी त्या गोळीचं नाव पाठवताय लगेच घेऊन येईल मेडिकलमधून आणि लगेच नवऱ्याला देऊन टाकते.
बाप रे बाप, काय आयुष्य दिलं देवाने, पूर्ण ढिला करून टाकलं मला. खूप कमजोरी आली मला.
हो उठा ना.
काय उठू, हात पाय कमजोर आहे, ताकद नाही.
तेच मला आहे ना तुमचं रोज पाहून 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 पार कंटाळा आला होता. शेवटी मी डॉक्टरला बोलवलं.
डॉक्टर?
डॉक्टरला सांगितलं, म्हणलं डॉक्टर साहेब माझ्या नवऱ्याला आहे ना अशी ताकदच नाही राहिली, एवढा माझा नवरा धिप्पाड पण पुरा गळून गेला, जाम झाला पूर्ण.
हां.
मग डॉक्टरांनी दिली एक गोळी बरं का. ते म्हणे अहो शांताबाई याच्या आधीच सांगायचं ना, कधीच गुण पडला असता म्हणे, एवढा कुठं उशीर करता का. म्हणलं डॉक्टर द्या काहीतरी. मग त्यांनी गोळी दिली आहे.
ती घ्या म्हणे, मग पहा म्हणे तुमचा नवरा कसा खडांग होऊन जाईल म्हणे, अशी ताकद येईल म्हणे अंगात.
बोलले काय?
हो. ते जाऊ द्या, पहिलं गोळी घेऊन टाका तुम्ही जरा.
अरे बाप दाख दे बाई काहीतरी दे मला, आहे ना ताकद येऊ दे.
हं.
काही खरं नाही, काय आयुष्य होतं माझं.
जरा पाणी घ्या. आणि आता ना पाच मिनटं जराशी झोपून घ्या, आराम करा बरं का.
हं.
हा, मी बी झोपते इकडे या बाजूला, तुम्ही तिकडे झोपा. थोडंसं आराम केला ना तर गोळीचा आहे ना हे होतो, असर होतो शरीरावर नाही का.
बर बर चालेल, होईल ना सर?
हा. हो, डॉक्टरांनी शंभर टक्के सांगितलं.
आता एवढे दिवस मी केलं बाई काही काही.
अहो डॉक्टर म्हणजे देव असतात माहिती आहे ना.
बरं, कोणता डॉक्टर होता?
मग ते आपले डॉक्टर नाही का, फॅमिली डॉक्टर मलिंगा.
कोण? मलिंगा. हम्म.
हां.
बाबा मलिंगा ना?
हो. झोपते ना मग?
आता हा करतो ना आराम.
हं. बाई लग्न झालं तेव्हा काय नवरा होता आणि आता काय झाला, पार जाम होऊन गेला. दिसाना सुद्धा आथुरणामधी. हां, ताकदच राहिली नाही बाई. कोणी काही केलं तर नाही मा नवऱ्याला. पण जाऊ दे, डॉक्टर साहेबांनी सांगितलंय ना शंभर टक्के फरक पडेल आता. हां जाऊ. चला तर मी आहे ना हे ग्लास ठेवून येते. मस्त गाढ झोप लागली गोळीनी, चांगला आराम होऊ द्या आता यांच्या शरीराचा. चल मी तवर पडून घेते थोडीशी.
अरे बापरे, पहिले हात थरथरायचे, आता तर एकदम ताकद आली, जोश आला एकदम, उत्साह आला एकदम. अरे बाप, काय पॉवर आहे गोळीमध्ये. फॅमिली डॉक्टरने भारी काम केलं. अरे बाप बापरे, एकदम पाठीचा कणा सुद्धा एकदम ताट झाला. सगळं दुखणंच गेलं माझं, अशक्तपणाच गेला. शांता, शांता झोपली. शांता, ए शांता, उठ ना.
हं? काय हो?
अगं तू गोळी दिली ना, त्याच्यात लय जोश आलाय मला.
हा ना, मी तुम्हाला बोलले होते ना, डॉक्टर मला म्हणे गोळी घेतली का थोड्या वेळाने बघा कशी ताकद येईल म्हणे, पॉवर येईल म्हणे त्यांच्या अंगात.
हा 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 लय लय ताकद आली, लय पॉवर आली. आता आहे ना तुला सोडणार नाही मी, खूप प्रेम देईल तुला आता.
का हो?
हा
तुम्ही आजारी झाले, तुम्हाला ताकद नव्हती तेव्हा तुम्ही असं कधीच धरलं नाही मला, असं तिकडं तोंड फिरून घ्यायचे.
हा हा मग आता आली ना ताकद. अगं नाही, आता नाही होणार.
पण एक नंबर डॉक्टर आहे आपला.
हा आता चल, आता मस्त ना मजा करू. हा चल आता मस्त इथं झोप, मस्त तुझ्यावर येतो आणि मजा करू.
हा इथं?
हा मग
हो इथं नका.
नाही नाही इथंच मला टाईम, माझा जोश आवरत नाही. चल बस.
अहो अहो मी काय म्हणते, हो काय करताय, सोडा ना.
हा चल चल चल. नाही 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 सोडायला नाही धरेल.
अहो थांबा थांबा थांबा, सावध थांबा ना.
चल शांता. आ नाही थांबणार नाही आता, आता आता सोडणार नाही, थांबणार नाही आता, डायरेक्ट चल झोप झोप लवकर.
अहो मधी मधी चला ना, इथं नका ना, मधी.
नाही मधी नाही, इथंच. नाही ना मला जोश आवरला नाही जात. चल चल
अहो अहो सोडा, कोणी येईल अपघात. चला मधी चला, आपल्या मधी.
मधी का, चल पटकन चल.
हो चला चला. बापरे, घामच निघला. आज असं वाटतं काहीतरी झालं, नाही तर एवढे दिवस झाले नवरा नुसता हातपाय असा गाळून बसला होता, अजिबात ताकद नव्हती. आपण जर काही म्हणलं का लगेच बाबा तिकडं तोंड करून घ्यायचा. पण आमचा फॅमिली डॉक्टर एकच नंबर आहे. आत्ता आहे ना मला असं वाटतं का मला आता शंभर टक्के मूलबाळ होईल एखादं. आता आता फक्त देवाचं नाव घ्यायचं, देवा हो दे रे लवकर मला एखादं बाळ.